नमस्कार, न्यूज अनकटमध्ये आपलं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय विमा अकादमीने स्थापले विमा आणि सायबर सुरक्षा केंद्र. जरंडी येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात महिला प्रसूतीसाठी सुसज्ज सुविधा कार्यान्वित. जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जालना जनजागृती rally. आणि आमदार सुरेश धस यांच्यावर गरळ ओकणाऱ्यांविरोधात कारवाई करा, सुरेश धस यांच्या समर्थकांची आष्टी पोलीस ठाण्यात तक्रार. बुलेटिनच्या सुरुवातीला एक सर्वात महत्त्वाची बातमी आहे. स्टँडअप कॉमेडियन कुणाल कामराने त्याच्या शोमध्ये एकनाथ शिंदेंवरील केलेल्या विधानाचे आज विधानसभेत पडसाद उमटले. सत्ताधारी देखील आक्रमक झाले होते. मंत्री अर्जुन खोतकर यांनी या मुद्द्यावरून आक्रमक भूमिका देखील घेतली आहे. कामराच्या मुसक्या आवळल्या तर त्याला अटक केली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली आहे. देवदेवतांच्या विरोधात त्यांनी जर विधाने केली तर राज्यात दंगली घडू शकतात. कुणालच्या मुसक्या वेळीच आवळल्या नाहीत तर राज्यात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, अशी प्रवृत्ती वेळीच ठेचली पाहिजे असं देखील खोतकर म्हणाले. राष्ट्रीय विमा अकादमीत विमा आणि सायबर सुरक्षा या विषयातील त्यांच्या नवीन शिक्षण केंद्राचं उद्घाटन झालं. सायबर धोका आणि विमाच्या वेगाने विकसित होत असलेल्या क्षेत्रात मजबूती करण्याच्या दिशेने हे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. इंडियन कम्प्युटर एमर्जन्सी रिस्पॉन्स नवी दिल्ली यांच्या सहकार्याने सुरू करण्यात आलेल्या या अग्रगण्य उपक्रमाचं उद्दिष्ट सायबर सुरक्षा जोखीम व्यवस्थापनात संशोधन आणि कौशल्य विकास वाढवणे या प्रयत्नाला बळकटी देण्यासाठी एका आघाडीच्या शास्त्रज्ञाची नियुक्ती करण्यात आली आहे. जालना जागतिक क्षयरोग दिनानिमित्त जनजागृती rally द्वारे नागरिकांमध्ये क्षयरोगाविषयी जनजागृती करण्यात आली आहे. भारत सरकारने टीबी मुक्त ग्रामपंचायत अभियान सुरू केले आणि या अभियानांतर्गत आज जागतिक क्षयरोग दिनाचं औचित्य साधून जालना तालुक्यातील टीबी मुक्त एकूण बेचाळीस ग्रामपंचायतीचे सरपंच आणि ग्रामसेवक यांचा आज सत्कार समारंभ पार पडला. यावेळी जालना जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या हस्ते प्रमाणपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन सरपंच आणि ग्रामसेवक यांना गौरवण्यात आलं. आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांच्या विरोधात गरळ ओकणाऱ्या लोकांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी आमदार सुरेश धस यांच्या समर्थकांनी केली आहे. त्यांनी आष्टी येथील पोलीस ठाण्यात जाऊन याबाबतचं निवेदन देखील दिलंय आणि यावेळी सुरेश धस यांचे समर्थकांसह वंजारी समाज देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. आमदार सुरेश धस यांनी अनेक विकास कामं केली असून त्यांच्यावर कोणीही आरोप करू नयेत अशी मागणी यावेळी त्यांच्या समर्थकांकडून करण्यात आली आहे.
आमच्या सम वंजारी समाजाचे जे काम आहे ते अण्णा सोडून कुणीच केलं नाही. आमच्या कापशीचा तलाव पिढीने पिढी अण्णाचं नाव राहील, तो तलाव एवढा मोठा होईल, आमचं पन्नास टक्के गाव सुखी होईल आणि होणारच आहे. आणि त्या अण्णांनी काम करून दिलं. इथून पाठीमागं दोंडे गेले, कोंडे गेले, सगळे गेले, कुणीच काय केलं नाही. सिर्फ अण्णा कधीच जातीवाद करीत नाहीत, उलटे आमच्या समाजाला जास्त अण्णा खूप कामं देतात आणि खूप गावाचा विकास करतात.
आजचं जे निवेदन वंजारी समाजाने जे दिलेलं आहे, आष्टी आणि शिरूर या दोन्ही तालुक्यामधून जे अन्नावर खालच्या पातळीवर बोललं जातं ते यापुढे आम्ही ते सहन करून घेणार नाही, असं मी सर्व वंजारी समाजाच्या वतीने सांगतो.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा newsuncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. पाटण तालुक्यातील वांग मराठवाडे धोरणामुळे पंधरा वर्षांपूर्वी सांगली जिल्ह्यातील मेंढखुर्द शिवाजीनगर येथील गावठाणात स्थलांतरित धरणग्रस्तांचे रस्ते, बंदिस्त गटारसह अन्य सुविधांसाठी अद्यापही परवड सुरूच आहे. या संदर्भात मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्याकडे धरणग्रस्तांनी मागणी केली असता त्यांनी तातडीने प्रस्ताव देण्याच्या सूचना सांगली जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या. गोंदिया जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने एन एम डी महाविद्यालयात राष्ट्रवादीचे कार्यकारी अध्यक्ष खासदार प्रफुल्ल पटेल यांच्या हस्ते सभासद नोंदणीचा शुभारंभ करण्यात आलाय. पक्षातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जास्तीत जास्त संख्येने सभासद नोंदणी करून पक्षाला मजबूत करण्याचं आवाहन पटेल यांनी कार्यकर्त्यांना केलंय. आणि यानंतर माध्यमांनी त्यांना दिशा सालियन आणि सुशांत सिंग यांच्या केसविषयी प्रश्न केले असता त्यांनी कायदेशीर प्रक्रियेनुसार सगळ्या गोष्टी घडतायत असं देखील सांगितलंय.
सर, सुशांत सिंह राजपूत यांची आत्महत्या संदर्भात सीबीआयनं क्लोजर रिपोर्ट सादर केला, त्याच्यामध्ये ती आत्महत्याच असल्याचं त्यांनी स्पष्ट म्हटलं आहे.
आता सी बी आयसारखी एक महत्त्वाची नामवंत संस्था या देशामध्ये कुठेही काही कमी जास्त झाला तर राज्य सरकार असो की केंद्र सरकार असो, अशा महत्त्वाच्या केसेस सी बी आयला देत असतात आणि सगळ्यांचा विश्वास सी बी आयवर आहे. जर सी बी आयने या निष्कर्षावर येऊन क्लोजर रिपोर्ट फाईल केला असेल तर आपल्याला त्याला मान्य करावं लागेल. ते आपण सहर्ष स्वीकारलं पाहिजे की सी बी आयने निश्चित पूर्ण चौकशी करून हा रिपोर्ट फाईल केला आहे.
कोल्हापूर शहराच्या प्रस्तावित हद्दवाढ विरोधात हद्दवाढ विरोधी कृती समिती आक्रमक झाली आहे. हद्दवाढ संदर्भात आज मंत्रालयात उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली लोकप्रतिनिधींची एक बैठक होणार आहे. याच पार्श्वभूमीवर आज अठरा गावांनी कडकडीत बंद पाळून हद्दवाढीला तीव्र विरोध दर्शवलाय. अत्यावश्यक सेवा वगळता गावातील सर्व दुकानं व्यवहार बंद ठेवून गावकऱ्यांनी हद्दवाढीच्या विरोधात एल्गार पुकारलाय. सरकारने ग्रामीण भागातील गावकऱ्यांवर हद्दवाढीचा निर्णय लादू नये, अन्यथा न्यायालयीन लढाईसाठी रस्त्यावरची लढाई लढण्याचा इशारा देखील गावकऱ्यांनी केलाय.
आज मुंबईमध्ये मंत्रालयामध्ये नगरविकास मंत्री आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या ठिकाणी बैठक बोलवली आहे. त्या बैठकीमध्ये हद्दवाढ संदर्भात निर्णय होण्याची शक्यता आहे. म्हणून आम्ही कालच या ठिकाणी हद्दवाढ विरोधी कृती समितीच्या वतीनं धरणे आंदोलन धरून आमचा विरोध या ठिकाणी प्रदर्शित केलेला आहे. त्याचा पुढला टप्पा म्हणून आम्ही आजचा अठरा गावांचा बंद पुकारलाय आणि आपण स्वतः गावात फिरून बघू शकता की या बंदला शंभर टक्के उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. लोकांनी सो मोटिव्ह या ठिकाणी सगळा बंद पाळलेला आहे आणि आमच्या ह्या भावना उपमुख्यमंत्र्यांना पोहोचल्यानंतर आमच्या भावनेचा विचार करून ते हद्दवाढ टाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. विरोध करायचं कारण म्हणजे आम्ही सक्षम आहोत, आम्ही फुलफिल आहोत. या ठिकाणी सांगायला हरकत नाही की वडणगेसारख्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून एक कोटी रुपये आम्हाला पंधरा वित्त मिळतो. पंचवीस पंधरा तीस चोपन्न पन्नास चोपन्न त्याशिवाय नागरिक सुविधा, जनसुविधा, याबरोबरच अजून वेगवेगळ्या योजनेतून तांडावस्ती योजना असेल, ह्या सगळ्या योजनेतून असेल किंवा आमदार फंड, खासदार फंड असेल, जिल्हा परिषद सदस्यांचा फंड असेल, पण प्रचंड निधीचा ओघ आहे. आणि मुळात शहरात अजून शाश्वत विकास झालेला नाही. शहरामध्ये रस्त्यांची दुरवस्था आहे, शहरामध्ये सांडपाण्याचे प्रॉब्लेम्स आहेत, शहरामध्ये कचऱ्याचा प्रॉब्लेम्स आहेत. त्यांचं त्यांचं अजून घर सुरक्षित नाही, त्यांचं घर कधी ढासळेल माहीत नाही आणि ते पुन्हा आम्हाला त्या घरात घेऊ इच्छित आहेत.
जगप्रसिद्ध अजिंठा लेणीतील दहा क्रमांकाची लेणी पाहणाऱ्या दहा ते पंधरा पर्यटकांवर रविवारी म्हणजे काल पाच वाजता आग्या मोहळाच्या मधमाशांनी हल्ला केला. लेणी पाहण्यासाठी आलेल्या शेकडो पर्यटकांची मधमाशांच्या या हल्ल्यामुळे एकच धावपळ उडाली. चवताळलेल्या मधमाशा जवळपास अर्धा तास या परिसरात फिरत होत्या. कर्मचारी मधमाशांपासून पर्यटकांचा बचाव करत होते. दहा ते पंधरा पर्यटकांना या आग्या मोहळाच्या मधमाशांनी हल्ला करून जखमी केलंय. पुरातत्व विभागाने या मधमाशांचा बंदोबस्त करावा अशी मागणी जखमी झालेल्या पर्यटकांनी केली आहे.
या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा newsuncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख महाराष्ट्र. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. आणि पुढची एक महत्त्वाची बातमी, अवैधरित्या देशी दारूची विक्री करणाऱ्यांवर हसनाबाद पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत चौदा हजार रुपये किमतीच्या एकशे चाळीस दारूच्या बाटल्या पोलिसांनी जप्त केल्यात. हसनाबाद पोलीस ठाणे हद्दीतील सिरसगाव वाघरुळ येथे एक इसम अवैधरित्या देशी दारूची विक्री करत असल्याची माहिती हसनाबाद पोलिसांना मिळाली होती आणि याच माहितीवरून पोलीस पथकाने कारवाई करून अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्यास ताब्यात घेतलंय. सुकंतराव इंगळे असं या ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. नागपूर तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर ट्रॅव्हल्सचा एक भीषण अपघात झालाय. यामध्ये पंचवीस प्रवासी जखमी झाले असून त्यांना उपचाराकरिता श्री वसंतराव नाईक शासकीय वैद्यकीय रुग्णालय यवतमाळ येथे दाखल करण्यात आलंय. हिवरी भागालगत असलेल्या पुलाला धडक दिलेला हा अपघात झालाय. घटनेची माहिती कळताच यवतमाळ ग्रामीणचे पोलीस निरीक्षकांनी त्यांच्या टीमसह स्थळी दाखल होत ग्रामस्थांच्या मदतीने तात्काळ अपघातग्रस्तांना उपचारासाठी हलवल्याने अनेक रुग्णांचे प्राण वाचवण्यात त्यांना यश मिळाले.
छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील जरंडी प्राथमिक आरोग्य केंद्रात महिला प्रसूतीसाठी सुसज्ज सुविधा कार्यान्वित झाली आहे. जरंडी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत येणाऱ्या गावांमधून प्रसूतीसाठी आलेल्या महिलांसाठी सुविधा उपलब्ध झाली आहे आणि या ठिकाणी महिलांच्या आरोग्याची आणि बाळाची व्यवस्थित काळजी घेतली जाणार असल्याची माहिती तालुका वैद्यकीय आरोग्य अधिकारी गीतेश चावडा आणि डॉक्टर स्नेहल वारंगणे यांनी दिली आहे. आदिवासी समाजाचे स्थलांतर रोखण्यासाठी प्रशासन नागरिकांच्या दारी उपक्रम राबवण्यात आलाय. मेळघाटात होळी या सणाला विशेष महत्त्व आहे. कामानिमित्त स्थलांतरित झालेल्या मेळघाटवासी होळीला आपापल्या गावी परततात आणि हीच बाब हेरत मेळघाट रंगोत्सवाच्या माध्यमातून आदिवासींना जोडण्यासाठी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी आदिवासी लोककलेला या माध्यमातून प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचाही प्रयत्न करण्यात आला आणि या दरम्यान मेळघाटातील आदिवासी बांधवांनी वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य, नाटिका, पथनाट्य सादर करत सर्वांचंच लक्ष वेधलं.
जिल्हा प्रशासन, जिल्हा परिषद आणि आदिवासी विकास विभागाअंतर्गत एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प धारणी यांच्या संयुक्त विद्यमानाने हा मेळघाट रंगोत्सव दोन हजार पंचवीस आयोजित केला गेला आहे. या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले आहेत, स्पर्धा ठेवल्या आहेत, लोकनृत्य, वेशभूषा आणि पाककला स्पर्धा ठेवल्या आहेत. आणि त्याचबरोबर सगळ्या डिपार्टमेंट्सच्या शासकीय वेगवेगळ्या विभागांच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी वेगवेगळे स्टॉल्स लावले आहेत. या स्टॉल्समध्ये आधार अपडेशन असो किंवा रेशन कार्ड विभक्तीकरण असो, अशा वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. इंटरनेट फॅसिलिटी प्रत्येक स्टॉलला दिली आहे, झेरॉक्स मशीन उपलब्ध करून दिली आहे कमी शुल्कात, म्हणजे लोकांची सर्व कामं आजच ह्या कॅम्पच्या ठिकाणीच पूर्ण होते. आणि त्याचबरोबर आरोग्य तपासणी सुद्धा ठेवली आहे. सिकल सेलसाठी मौखिक तपासणी, नेत्र तपासणी या इथे आयोजित केली आहे. आणि आपल्याला माहितीच आहे की मेळघाटात अंधश्रद्धा निर्मूलनासाठी प्रशासनाचे भरपूर प्रयत्न चालू आहेत आणि त्याचसाठी पथनाट्य सुद्धा इथे ऑर्गनाईज केलं आहे. त्याच्यातून डम्मा केल्यावर काय मुलांना कसा हार्मफुल असतं डम्मा, त्याच्यानंतर कमी वयात लग्न केल्यावर मुलींच्या आरोग्यासाठी किती धोका आहे, त्यांच्या जीवासाठी धोका आहे, बालमृत्यू आणि कुपोषण हे सगळे गोष्टी घडतात, तर त्यासाठी जनजागृती ह्या ठिकाणी पथनाट्याद्वारे केली गेली आहे.
आणि या बातमीचा आपण बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा newsuncut.